जय शिवराय मंडळी, चला जाऊया आता नवदुर्गे बघूक. म्हटलं तुमकांय दाखवूया कसा काय असता आता. मी आता कोकणात असं साटेलीक आसा, साटेलीसून घराकडसून जाता जाता म्हटलं व्हिडिओ काढूया आणि तुमका बी देवीचा दर्शन करूया. आणि जाताना म्हटलं ह्या बघा कोकणाक ना असाच वळखता, चिटकीत वळखता. ची हिरव्यागार दिसला ना की समजता का कोकणातलो व्हिडिओ असा, तोच व्हिडिओ मी आता तुमका काढतोय आणि तुमका दाखयतोय. नवदुर्गेचे दोन हजार पंचवीसचो ह्यो व्हिडिओ. आता मी जाता जाताना हडे मदीं गावला पयली तळा सगळ्यात. ह्या तळा कसा असा क्रॉस केला पाणयाचा आणि म्हटलं पुढे जाऊया. ह्या तळा कसा माहिती मा आता लागलेलो पावस पयली, ता म्हटला तळा पाणी सा रस्त्यार पाणी साठला म्हणून तो तळा झाला. आणि असला तळा खंय गावता, पावस पडले की ना न्हंयक खदूळ पाणी येता थंय एक. आणि काही एक तुमकां तांबडा दिसता ना, बाकी कोकणात सगळा हरिया म्हटल्यार हरिया. आता जाता जाता म्हटलं म्हटलं व्हिडिओ काढूया आणि परत तुमकां एकदा दाखोवया. साटेलीचो रस्तो. आणि इकडनं जाताना बाजारपेठेत आमचे नव navdurga असा, म्हटलं थंय जाता म्हणजे तुमकां गजाली करूया आणि सगळा डिटेलमध्ये सांगूया. आणि आता आम्ही पोचलेलो असं आंब्यानी, आता जातलो आम्ही बाजारात. बाजारात पोचले की ना परत तुमकां दाखयतले. हे बघा बाजारात पोचलो. बाजारात पोचले ना की हडे तडे तुमकां ना सगळ्या गाडयेच दिसतले. कित्याक लागून navdurga हा ना चालू, सगळ्या कडेन लोकांच लोकां दिसतली. हे बघा कशी कशी गाडी आमी ट्रॅफिकासून भायर काडतो आणि हायवेर पोचतो. वावळ्या कडेन पोचला की ना हडे तडे हात दाखयतो, हायवे हा ना ताका लागून हात दाखयलो, गाडी थांबयली आणि सार्वजनिक नवरस्त्र साटेली कडेन आमी फुडें गेलो. गे जाता जाता म्हटल्यार आजूबाजूक लायटी होते, व्यवस्थीत गेलो. आणि हे बघा हे कुत्रो आसा, हॉर्न बी वाजयलो हेका, तेका म्हटलं पयले बाजूक राव बाबा, आमी हळूहळू जातो ते जावन दी आमकां फुडें. आनी मराठी शाळेकडे पोचलो. मराठी शाळेकडे पोचलो ती देवीचं आमचं लांबसूनच दर्शन झाला. म्हटलं आता तुमकां बी दाखोवया भितर जावन. आता चला जावया भितर. गाडी थांबयली. हे बघा पोचलो देवळात. देवळात पोचताना पयलीच मस्तपैकी रांगोळी काढलेली होती. रांगोळी बघता क्षणी बराच वाटला. हडे गेलो, पायऱ्यावरसून वरते चढलो. आणि तुमकां मेन वैशिष्ट्य म्हटल्यार ना देवीचा, कोकणातली देवी म्हटल्यार ना अशीच वळखाची. मगाशी तुमकां सांगलें सगळ्यात हरियागार असता. हडे ना डेकोरेशनाचं काय टेन्शनच ना, म्हणून तुमकां ह्यो मुद्दाम व्हिडिओ मी दाखयतोय. डेकोरेशन बघा, गेले माडाची चट्टा हनली, वळली आणि लायली. ह्या असता कोकणातला डेकोरेशन. हेका ह्या कसा पॉल्युशन ह्याचा काही एक जावचा ना असा ह्या डेकोरेशन काढून टाकला, नदीत टाकला नाही तर कडेन टाकला, पॉल्युशनाची झिरो पॉल्युशनची हे आम्ही डेकोरेशन केलेला हा साटेलीचा. कसा वाटला तुमका सांगा. आणि तुमका व्हिडिओ दाखवता बाकीचा डेकोरेशन कसा करूचा म्हटलं माडाची चुट्टा हाणाची आणि ती वळवची आणि ताका गाठ मारूची आणि उभी करूची. ह्या बघा मस्तपैकी डेकोरेशन झालेला हा. तसेच आम्ही झाडाची पाळा हाणात ती लायलेली असतात. वरती माटी बी बघा सगळा हरियागार गाव म्हटला ना हरियागार असा तुमका गाव गाव गावतलो. म्हणून तुमी तुमका सांगता गावाकडे भेट द्या आणि व्हिडिओक लाईक करा, शेअर करा. Thank you. Me Raj.